नमस्कार. चांगलं भाषण शिकण्यासाठी या पाच गोष्टी लक्षात ठेवा. हो, शब्द हे फक्त उच्चार नसतात, ते विचारांचं शस्त्र, भावनांचं माध्यम आणि समाज बदलण्याचं सामर्थ्य असतं. पण या शब्दांना योग्य रूप देण्यासाठी वक्तृत्वाची कला आत्मसात करणं आवश्यक आहे. आज मी तुम्हाला वक्तृत्वासाठी आवश्यक असलेल्या पाच महत्वाच्या गोष्टी सांगणार आहे. त्यामधील पहिली गोष्ट, विचारांची स्पष्टता. होय मित्रांनो, श्रोत्यांपर्यंत तुमचा संदेश पोहोचायचा असेल तर स्वतःचा विचार तुमच्या मनात प्रथम स्पष्ट हवे. गोंधळलेले विचार कधीच प्रभावीपणे मांडता येत नाही. काय बोलायचं आहे, काय बोलायचं नाहीये आणि श्रोत्यावर त्याचा काय परिणाम व्हावा हे सर्व तुम्ही अगोदर ठरवलेलं हवं. आणि नंबर 2, भाषा आणि शब्दांची निवड. शब्द हे वक्त्याचं खरं सामर्थ्य आहे. श्रोत्यांच्या पातळीला साजेशी भाषा वापरणं महत्वाचं असतं. साधे, सुबोध आणि हृदयाला भिडणारे शब्द वापरले तर अगदी कठीण विषय सहज समजतो. आणि लक्षात ठेवा, योग्य ठिकाणी असलेला एक सुंदर शब्द हजारो वाक्यापेक्षा जास्त प्रभाव टाकत असतो आणि म्हणून तो शब्द खूप महत्वाचा आहे. नंबर 3, आवाजाचा टोन आणि शारीरिक हावभाव. हो, आवाजाचा टोन हा खूप महत्वाचा आहे. फक्त शब्द नाही तर तुमचा आवाज आणि देहबोली हे बोलत असतात. ठाम आवाज, योग्य चढउतार, आत्मविश्वास करू हावभाव हे श्रोत्यांना खिळवून ठेवतात. एका सरळ वाक्यालाही तुम्ही जर आवाजाच्या चढउताराने मांडलं तर त्यात जिवंतपणा येतो. आणि नंबर 4, आत्मविश्वास. आत्मविश्वास खूप महत्वाची गोष्ट आहे. वक्तृत्वातलं खरं सौंदर्य आत्मविश्वास आहे. घाबरून बोललेलं भाषण कितीही चांगलं असलं तरी प्रभाव कमी होतो. आत्मविश्वासासाठी तयारी आवश्यक आहे. तुम्ही विषय चांगला समजून घेतला, मनाशी अनेकदा सराव केला तर मंचावर उभं राहिल्यावर शब्द आपोआप उगवतेपणाने बाहेर पडतात आणि म्हणून आत्मविश्वास खूप महत्वाचा आहे. आणि पाचवा मुद्दा आहे आपला श्रोत्यांशी संवाद. हो, श्रोत्यांशी संवाद खूप महत्वाचा आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे श्रोत्यांशी नातं जोडणं. वक्ता आणि श्रोते हे दोन वेगळे घटक नाही आहेत, ते एकमेकांचे पूरक आहेत. प्रश्न विचारणं, उदाहरणं देणं, श्रोत्यांच्या भावना ओळखून त्यांना प्रतिसाद देणं, यामुळे भाषण फक्त एकपात्री न राहता संवादात बदलतं आणि म्हणून संवाद खूप महत्वाचा आहे. म्हणून मित्रांनो, विचारांची स्पष्टता, शब्दांची निवड, आवाजाचा चढउतार, हावभाव, आत्मविश्वास आणि श्रोत्यांशी संवाद ही वक्तृत्वाची पाच मूळ तत्व आहेत. ही पाच गोष्टी अंगीकारल्याच्या नंतर आपलं वक्तृत्व हे अतिशय सुंदर होणार आहे. श्रोत्यांना विचार करायला, बदलायला आणि प्रेरणा घ्यायला भाग पाडणारं ते भाषण करायचं असेल तर या पाच गोष्टी कायम लक्षात ठेवल्या पाहिजेत. चला मित्रांनो, या पाच गोष्टी कधीच विसरायच्या नाही जर चांगला वक्ता व्हायचा असेल तर. उत्तम वक्ता होण्यासाठी या पाच गोष्टी सातत्यानं तुम्ही आत्मसात करताय की नाही, तुम्हाला हे सारं जमतंय की नाही, याचं सिंहावलोकन करा, याचा विचार करा आणि चांगल्या वक्तृत्वाकडं तुमचा प्रवास जाऊ द्या. आम्ही सोबतीला आहोतच. तुमचं वक्तृत्व, आमचं मार्गदर्शन. एक दिवस आमचे सातत्यानं व्हिडिओ पाहून, आमचं मार्गदर्शन घेऊन आणि तुमचा सराव असल्यानं तुमचं वक्तृत्व बहरल्याशिवाय राहणार नाही, फुलल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचा सुगंध दरवळल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण.